मॅडम नमस्कार. आत्ता आपण कलापिनीमध्ये आहोत आणि आपण अ, खुल्या गटामध्ये सहभाग घेतला. आपण काय सांगाल? आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव सौ सारिका अमोल नवले, झवेरी कॉलनी. अ, कलापिनीमध्ये मी दोन तीन वर्ष भाग घेते आहे खुल्या गटामध्ये. कलापिनीचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि माझ्यासारखे जे पालक आहेत त्यांनी आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी खुल्या गटात नक्कीच भाग घ्यावा. आज माझ्या दोन्ही मुली आणि मी, आम्ही तिघींनीसुद्धा भाग घेतलेला आहे. तर माझ्याप्रमाणे इतर पालक जे कलापिनी आपल्यासाठी छान छान उपक्रम राबवत आहे, आपल्याला आपलं लहानपण पुन्हा जगायला मिळतं आहे. आता जो आमचा विषय आहे त्यातला मी घेतलेला आहे आदिवासी चित्रकला. त्याच्या अनुषंगाने आपल्याला थोडी त्यांच्याबद्दलसुद्धा माहिती करून मिळा म्हणजे मिळते. माझ्या स्वप्नातलं तळेगाव, असे छान छान खूप विषय आहेत. तर आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी नक्कीच आणि आपलं लहानपण पुन्हा जगण्यासाठी कलापिनीने जे आपल्याला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे त्याच्यासाठी मी नक्कीच म्हणेन की पुढच्या वर्षी अजून पालकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा.